हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोअर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभारवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अतिशय साध्या पद्धतीनं कोणताही गाजावाजा न करता, शक्ती प्रदर्शन न करता त्यांनी दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीने आमदारकीचा उमेदवारी अर्ज भरला होता त्याच पद्धतीनं आज त्यांनी महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत तसेच विकलांग बांधवांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला. सुरुवातीला त्यांनी आपल्या घरात पूजा अर्चा केली, त्यानंतर आई वडिलांचे आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी त्यांचे औक्षण केले. नंतर ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नगरकडे निघाले. नगरमध्ये येताच त्यांनी नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती येथे जाऊन पूजा केली. विविध मंदिरात जाऊन त्यांनी पूजा अर्चा केली. यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना गदा भेट देण्यात आली. जिल्ह्यातील गुंडागर्दी दहशत मोडीत काढण्यासाठी ही गदा देण्यात आल्याचं महाविकास आघाडीच्या वतीनं सांगण्यात आले. यावेळी लंके यांच्या आई वडिलांनी त्यांनी घेतलेल्या निर्णयाचे स्वागत केले. तर पत्नी राणी लंके यांनी विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ते निलेश लंके यांच्यावरती आरोप करत असल्याचे म्हटले आहे. निलेश लंके यांनी मात्र उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शन न करता दाखल करण्यामागचे कारण सध्या वाढलेली उष्णता आणि त्यामुळे कोणत्याही कार्यकर्त्याला त्रास होऊ नये म्हणून आपण अतिशय साध्या पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल करत असल्याचं सांगितले.
दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील नेते मंडळी या अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने अंध अपंग बांधव सुद्धा त्यांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. आणि आजचा हनुमान जयंती म्हणजे आजचा शुभ मुहूर्तावर अर्ज भरलेला आहे. हनुमानरावांना प्रार्थना केली, असं काय बळ मला त्या ठिकाणी येऊ दे की या मतदारसंघातील गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुझ्या ताकदीची आवश्यकता आहे, तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. या मतदारसंघातील दीनदुबळ्या गरिबांचे अश्रू पुसण्यासाठी आपल्याला या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्यासाठी आज या निवडणुकीला मी या ठिकाणी सामोरं जात आहे. मी हनुमान भक्त आहे, हनुमान भक्तालाच गदा मिळणार ना का कोणाला गदा मिळणार का? आणि शिवाय सर्वसामान्य जनतेची गदा आहे आणि गदा कोणाला दिली जाते माहिती का? हनुमान रायांची गदा आणि ती कोणाला दिली त्याच्या पैलवानाला दिली जाते. मी पण पैलवान आहे ना, पैलवानच आहे मी. कुठलाही नेता आला तर त्या व्यासपीठावर त्याच्या पक्षाची बाजू मांडत असतो, विरोधकांचा थोडेफार टीका करायची म्हणजे टाळ्या वाजवतात लोकांची ही भावना असते म्हणून ते बोलत असतात. त्यामुळे त्या गोष्टीला उत्तर द्यावं असं काय नसतं. आणि ते कुठल्या भावनेने म्हणजे हे पण मला माहिती आहे ना. आता रणनीती आहे ना, सगळ्यात महत्वाचं आहे ना, आपलं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाच्या मनामनात चिन्ह गेलं पाहिजे. हे आमच्या पुढे सगळ्यात महत्वाचं आव्हान असणार आहे. दुसरी काय रणनीती, दुसरी काय असणार आहे? आपल्या लोकात जायचं, लोकांना चिन्ह सांगायचं, कारण ही निवडणूक जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे एवढं काय रणनीती करण्याचं काय आवश्यकता नाही. साहेब तुम्ही इथे उभे आहेत, किती उष्णता आहे महाभयंकर सांगा ना. मग अशी आपले बाईकवाले काही आपले सहकारी मला म्हणत होते बाईक द्या, म्हणलं थोडं पुढे चला, ते नको लय ऊन आहे. एवढे उष्णता आहे, एवढ्या उष्णतेनं आपण लोकांना बोलवायचं. आज हनुमान जयंतीचे प्रत्येक गावात कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे आणि लोकांना आपण मिटिंग करायची. हे करण्यापेक्षा आपलाच अर्ज शांततेने भरला पाहिजे ना. आपण समाजाला अडचण होईल असं नाही करायचं काही. अर्ज भरायला काय आपण लोक गोळा करायचं म्हणलं काय मला काय लोक भाडे द्यावं लागायचं काय, त्या लोक इथं आणावं लागायचं काय? आपल्या लोकांनी आव्हान केलं तर असतं तरी लोक आले असते. तरी बघा ना, हे कोणाला नुसतं व्हॉट्सअपला टाकलं आपण उद्या अर्ज भरतोय म्हणजे किती हजारो लोक उपस्थित आहे ना. हे तो आम्हाला ताकद आहे ना. अहो साहेब, ही निवडणूक पहिल्या दिवसापासून धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही निवडणूक आपल्याला पाहायला मिळते. हा बळाचा वापर करणारच आहे ना, आर्थिक ताकदीचा वापर, सत्तेचा गैरवापर या ठिकाणी केला जाणारच आहे. हे सगळ्यांचं हे बाकी मी आधीच सांगितलं होतं. तुम्ही पहा, निवडणूक सुरू झाल्यानंतर माझ्यावर काय टीका केली, निलेश लंके गुंड आहे, निलेश लंके गुंडगिरी त्याची मोडून काढू, आता मी गुंड आहे का? नंतर काय आरोप केला, निलेश लंकेला कुठं इंग्रजी वाचता येते का नाही?
अशा धनशक्तीचा प्रत्येक ठिकाणी वापर केला जातो. आता कुठला अस्त्र राहिले, उद्या एखादं चारित्र्याचं पण अस्त्र बाहेर काढणार ते, त्यांना कुठलं गोष्ट नाही. अरे राजकारण राजकारणाच्या पद्धतीने खेळा ना. कुठं तुम्ही गुंडगिरी बोला, कुठे इंग्रजी बोला, कुठं चारित्र्य बोला, ही पद्धत आहे का लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायची? मुख्यमंत्र्यांचं मी काय ऐकलं नाही. आम्ही काय तसं वाटत आहे तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलू शकतो ना, त्यांचे माझे एकदम चांगले संबंध आहेत ना, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या आणि माझ्यात तुम्ही काय उत्कृष्ट निर्माण करायचं काही कुणी कारण काय आणायचं काही कारण नाही. कारण मी मुख्यमंत्री काय आहे मी जवळून ओळखतो ना, आणि त्यांचे माझे एकदम चांगले संबंध आहेत. बरोबर आहे ना, तसंच म्हणले मुख्यमंत्री, पण ती तुम्हाला वेगळं ऐकायला मिळाली.
तर ते काय राजकारणात हे चालूच असतं, कारण त्यांना काही पुढं दिसतंय, कारण समोरच्यांचे पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे ते त्यांना बोलायला काही राहिलेलंच नाही प्रश्न, त्यामुळे ते आमच्या उमेदवारावर काही पण आरोप करून राहिलेले आहे. शंभर टक्के म्हणण्या म्हणलं तरी चालेल, कारण मी पूर्ण मतदारसंघात फिरलेले आहे, त्यामुळे जनतेचा अतिशय उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद आमच्यासाठी आहे. कारण कुठं पण गेलं तर ते लंके साहेबांचंच नाव घेतात, कारण म्हणतात आम्हाला बदल पाहिजे आता, त्या घराणेशाही आम्हाला नको आहे, कारण ते काम करणारे एक जनसामान्य घरातला हा उमेदवार आहे, त्यामुळे आम्हाला लोकांची अशी एक इच्छा आहे.
चांगली गोष्ट आहे ना भरणं. जी तयारी केली त्यामुळं फॉर्म भरणं तर गरजेचंच आहे ना. काय तो येणारच आहे निवडून, गेले जाणारच आहे तो, कारण लोकांचं मन जिंकलेले आहे सर्वसामान्याचे, त्यामुळे ते काही अडचण नाही येणार. कारण कुठंतरी पड्यांचा कुठंतरी हे झालं, नाश झाला पाहिजे. कारण जी हुकुमशाही चालू आहे, जनशक्ती जी चालू आहे, सध्या समाजात जी रूढ झाली त्याचा कुठंतरी अंत झाला पाहिजे. या दृष्टिकोनाने ही लढाई जनतेने हातात घेतलेली लढाई, सर्वसामान्य माणूस आणि एक बलाढ्य शक्ती याच्या विरोधात लढणं मोठी कठीण बाब आहे, पण ही सर्वसामान्य जनतेच्या जीवावर ही लढाई चालू आहे.
आज मी रात वीस दिवसासारखी फिरते, जिला बा ते साहेब आम्ही लंके साहेबाचे, आम्ही लंके साहेबाचे, असं म्हणजे सगळ्या लोकांचं. आपल्या मुलांनी फक्त माणसं कमावली, पैसा नाही कमावला. आणि आतापर्यंत सगळं समाजसेवा म्हणजे कुठं आता मी वीस दिवस बाहेर फिरते, तिकडं श्रीवंत तालुक्यात, इकडं राहुरी, तिकडं चौकट सगळं ते म्हणजे आम्हाला लंके साहेब पाहिजे. कामाचा माणूस आहे, काम करणार वेळ आहे काय दुखा सुखात काम सहभागी राहा, चोवीस तास मोबाईल चालू, रात्री दोन वाजता तीन वाजता चोवीस समाजसेवा सारखं बाहेर कंट्रोल बाहेरच, कोणाच्या दुखात कोणाच्या रात्री कंट्रोल मोबाईल चालू, कोणाच्या वेळ आहे काय काय घरचं तर काही पाहिजे, तुम्ही तर पाहिलं घर दार कसे आहे, घरचे मग माणसं कुटुंब कसं आहे तुम्हाला सगळं दिसतंय, सगळं माहिती आहे. चालू समाज करेन, समाज समाजाच्या रे जनता करून सगळं जनताच्या रे जनता आतापर्यंत म्हणते कुठं गेलेला एवढं एवढ्या म्हाताऱ्या माणसापासून लहान मुलापासून का आम्हाला लंके साहेब पाहिजे, आम्हाला लंके साहेब आमच्या लहान मोठीशी म्हणजे डोक्यात तेच. आपण फक्त माणसं कमावले, फक्त पैसा नाही कमावला, आतापर्यंत हेच केलं.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.